सांगोला तालुक्यातील बागलवाडी या गावातील 17 महिलांना भगरपिठातून विषबाधा झाल्याने त्यांची परिस्थिती चिंताजनक आहे. या बागलवाडी गावाला बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे, लहुजी पॅन्थरचे नितीनभाऊ रणदिवे यांनी भेट देऊन जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ 108 क्रमांकाचे ॲम्ब्युलन्स पाठवून देऊन सदर रुग्णांना ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल केले असून या रुग्णावर वेळेत उपचार अथवा चांगला उपचार नाही केल्यास अन्न औषध प्रशासनावर सांगोला तालुक्यातील व बागलवाडी ग्रामस्थांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल, असे निवेदन बापूसाहेब ठोकळे यांनी आपल्या प्रतिनिधींशी बोलताना दिले आहे. सदर महिलांना बागलवाडीत सर्वे होऊन सर्वच महिलांची तपासणी करावी व ज्या महिलांवर विषबाधा झाली आहे त्यांच्या कुटुंबातील सर्वांना उपचार करावेत, यासाठी आरोग्य विभागाने तात्काळ आपली टीम पाठवावी व सर्व बागलवाडीतील महिला यांना उपचार चालू करावेत, असे ग्रामस्थांमधून बोलले जात असून यासाठी संतोष ऐवळे यांनी डॉक्टरांशी संपर्क केला आहे. बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, लहुजी पॅन्थरचे नितीन रणदिवे यांनी भेट दिल्याने जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले व तात्काळ डॉक्टर ॲम्ब्युलन्स पाठवून रुग्णांना उपचारासाठी सांगोला या ठिकाणी नेण्यात आले आहे.
हे विषारी पीठ असून या विषारी पीठातून या ठिकाणी भगरीचं हे विषारी पीठातून विषबाधा झाल्या कारणानं जवळजवळ बागलवाडीमधील 17 दलित मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या या ठिकाणी महिला आज अस्तव्यस्त अवस्थेमध्ये आज मरणयातना सहन करतायत किंवा आज त्यांची अवस्था या ठिकाणी भयान अशा परिस्थितीची झालेली आहे. ज्याला बोलाय.
कोणी पीठ लागून खाला खाला करून भाकर खायला उलट्या सगळं. कोणी नाही तर माझी माणूस नाही. आम्ही नाथ बाबाच्या डबल बसतोय. आम्हाला कुठं सार नाही. मागून भिक्षा आणतो दवाखान्यात. आमची व्यवस्था झाली. मला नीट करा. मला कोणी नाही सारा, कोणी नाही. तुम्ही गावात पण आम्हाला नीट करा आमचं.
आम्ही सांगोला तालुक्यातील बागलवाडी गाव आहे, त्या गावामध्ये आलो होतो. भगरीच्या पिठातून विषबाधा झाल्यानंतर काय अशा गरीब महिला अशा अस्तव्यस्त अवस्थेमध्ये आहेत की ज्यांचं काय असं म्हणजे एवढा त्रास होतोय, एवढ्या अस्तव्यस्त झालेल्या आहेत की काही हां.
काम करता का? मला आता तुमचं ऐकायला येत नाही, मी ह्या कार्यक्रमात आहे.
बर.
उपमुख्यमंत्री आहेत. मला एक मेसेज पाठवा ना, THO call करा, मी लगेच मेसेज देतो.
ठीक आहे, बस, देतो देतो, ठीक आहे, देतो. सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथे आज आम्ही या ठिकाणी भेट दिली असता या भेटीदरम्यान आमच्या लक्षात असं आलेलं आहे किंवा ही परिस्थिती जर पाहिली तर खरं तर या ठिकाणी अतिशय चीड आणि संताप येणारा हा प्रकार आज खरं तर पाहायला मिळतो आहे. आज आपण जे अन्न ग्रहण करतो आहे या अन्नातून जर विषबाधा होऊन जर मरण यातना सहन कराव्या लागत असतील तर ज्या औषध अन्न आणि प्रशासन जे आहे यांनी वेळीच याचं गांभीर्य ओळखून संबंधितावर कठोरातली कठोर खरं तर या ठिकाणी कारवाई करावी. अन्यथा हे प्रशासन जर अशा बाबतीत जर गंभीर होत नसेल तर ह्या पुढच्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं गांभीर्यपूर्वक आणि तेवढ्या ताकदीनं या सर्व महिला भगिनींना घेऊन भविष्य काळामध्ये अन्न आणि प्रशासन या या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात ठोस पावले खरं तर उचलावे लागतील. कारण ह्यांची अवस्था जर पाहिली या अशा अवस्थेमध्ये आहेत की आज खरं तर या भगिनी मरण यातना सहन करताना दिसत आहेत. आज या दलित मागासवर्गीय असून भटक्या विमुक्त जातीतल्या या ठिकाणी खरं तर महिला आहेत. रोज करावं तवा खावं अशा परिस्थितीतल्या या महिला आहेत. जर अशा परिस्थितीमध्ये आरोग्य विभाग, अन्न प्रशासन विभाग जर गांभीर्यपूर्वक गंभीरतेनं या गोष्टीकडे जर पाहत नसेल तर गरिबांचा वाली नेमका कोण आहे हा तर प्रश्न या ठिकाणी मी प्रशासनाला करतो आहे. आणि प्रशासन जर गांभीर्याने याचा विचार करत नसेल तर माणसं तुम्ही मारणार आहात का, हा आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा सवाल आहे. खरं तर या बागलवाडीमध्ये जवळजवळ 17 आमच्या महिला भगिनींना ही विषबाधा झालेली असून ज्यांची परिस्थिती आज अस्ताव्यस्त अशा अवस्थेत असताना आज त्यांच्यावरती या ठिकाणी उपचार करणं हे गरजेचं आहे. इथले आरोग्य अधिकारी खरं तर त्यांनी इथं येऊन या महिलांची आरोग्याची तपासणी करून यांना खरं आरोग्याच्या दृष्टिकोनातून न्याय द्यायला हवा होता, परंतु आरोग्य अधिकाऱ्यांनी सुद्धा दुर्लक्ष केल्यामुळं खरं तर.